मामी मला वडापाव, मम्मी मला मिसळ पाव पाव. काय लेकर. अरे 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 अरे. आम्ही एका घरी गेलो तर क्षीरसागर मारतो पुढे पुढे तुम्ही पुढे येते महाग काय रेंज पकडीन तुम्ही, रेंजच पकडणार तुम्ही. शंभर द्यावा, पुन्हा मला जाऊ द्या, नंतर देऊ. महाराज चालेल का? डॉक्टर महाराज या. हा आप माटीचं मग बी माटीचं, आप पांबळोच. हा नाच कोण कोण बापू बांड्यारो घणो खतरनाक बापू बांड्या. आप गाव मनक्या डोकरी डोकरा कुंडी कुंडा सब मनक्या जल्दी आजो मंडपे माय. घणो नखरेबाज कार्यक्रम छ बापू. केरचा कार्यक्रम बांड्यारो. घरेन कतरा लागो तेनी कतरा सब जल्दी आजो मंडपे माय. तुमची भाषा मला येते थोडी थोडी बरं का. आमच्याकडे शेजारी आम्हाला थंडी येतं. बबन महाराज आमच्याकडेच ना, यांना कळत नाही जास्त भाषा. हा ना, तुम्हाला ते कतरा कतरा कळलं? कतरा राजू कतरा कतरा म्हणजे कुत्रा. हो, हो. आता कळलं? हा, हे कतरा. तुम्हाला नाही भाषा कळणार, त्याला इथं उरकून घेतो खाली. हा, हे झाला आता. आम्ही एका घरी गेलो, याला काय भाऊ मत काय म्हणतात? भाऊ मत काय? जिजा लय माझा, जिजा लय माझा जिजा. आम्ही एका घरी गेलो होतो. पोरग बसलं दारात, माय भाकरी करती बरं का मावडी. माय भाकरी करायली, पोराचा हातपायच्या काड्या, पोटाचा नगारा, शामराच्या नोळ्या, कुत्र तोंड चाटायले. पोरा हडवी म्हणते यांना, हळदी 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 हळदी. माईला मला मम्मी उम्म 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 उम्म, मम्मी उम्म उम्म उम्म. काय म्हणायला मेळ लागना लक्ष्मण महाराज, काय म्हणायला मेळच लागना. हा मायकडे बघत आहे, मायकडे बघत आहे कसं, मम्मी उवा उवा उवा. अगं बाय म्हणून आता तर आवाज फुलला बुवा. मम्मी उवा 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 उवा. अगं बाबो. मी म्हणलं मावशी काय म्हणताय बाई? ती मावशी माझ्याच खवळली, म्हणजे बांडी आहे, त्याला माया व्हावं लागत. तुला काय कळलं रे? सांग ना माया, तू सख्खी माय आहेस. सांग काय म्हणतोय तो. मम्मी उवा उवा उवा. मायाकडे तोंड करून माय म्हणती, माय ते म्हणते भांड्या मारा, ते म्हणते तुझ्या मांडीवर बसायचं. हे पोरग असलं इतरू. हा म्हणले बसत मांडीवर बसत. वा.
रामभाऊ.
रामभाऊ तांबे यांची मुलगी मांडरी घेतलं, मांडरी घेतलं. मायला कसं करतो, मम्मी उवा मम्मी उवा. मी म्हणा माय आता काय म्हणताय? ती म्हणली ते म्हणते तू पप्पी घ्यायची म्हणताय. अगा बाबो. मी म्हणलं मला नाही जेवण करायचंय बाबा, मी पाठवते मध्ये जातो म्हणून जेवायला, मला नाही जेवायचं म्हणलं. पण माऊलीच्या घरी जेवलो ना गण गण म्हणतो. काय लेकर काय सोंग आहे, सुंदर लेकर असा. म्हणून सुंदर लेकर ते आपल्या गावचं पोरग. धन्यवाद देतो. पुढे चालतो माझ्या.